सम्राट अशोक आणि सम्राट मौर्यांच्या काळात वापरली जाणारी ब्राह्मी लिपी आणि छत्रपती शिवरायांच्या काळात वापरली जाणाऱ्या मोडी लिपीमध्ये छत्रपती संभाजीनगर नगरातल्या एका बारावीच्या विद्यार्थ्याने श्री भगवद्गीता लिहिलेली आहे. आपल्या आपण जर बघितलं तर आजची जी युवा पिढी आहे समाज माध्यमांच्या मागे धावताना आपल्याला दिसत आहे. मात्र श्रीकांत गोरे या विद्यार्थ्यानं दोन हजार वर्ष जुनी ब्राह्मी लिपी आणि मोडी लिपीत भगवद्गीता लिहिलेली आहे. हा पराक्रम त्यांना रचलेला आहे. आपल्यासोबत श्रीकांत आहे. तुझं खूप खूप स्वागत आहे न्यूज एटीन मध्ये. काय सांगशील नेमकं, तू भगवद्गीता लिहिली आहे ब्राह्मी आणि मोडी लिपीमध्ये, नेमकं याची सुरुवात कशी केली, तू कशी ही लिपी शिकलास?
हो हो मी ब्राह्मी आणि मोडी दोन्ही माझ्या वडिलांकडून शिकलो आणि ब्राह्मी शिकायला मला जवळजवळ चार ते चार पाच दिवस लागलेत आणि मोडी मी आठ ते दहा दिव आठ ते दहा दिवसात शिकलो. माझ्या वडिलांचं मार्गदर्शन होतं त्यामुळे.
बरं. नेमकं ही कल्पना कशी सुचली तुला की मोडी लिपीमध्ये भगवद्गीता लिहावी? त्यांनी तर शिकवली.
आता आपण नवीन लिपी शिकलो, मग त्याच्यात काहीतरी करायला पाहिजे असा विचार करून मी म्हटलं आपण काहीतरी लिहू आणि मग आपल्या धर्मशास्त्रात भगवद्गीतेला खूप मोठं मान आहे, त्यामुळे मी असा विचार केला की आपण भगवद्गीता लिहू.
बर. साधारणपणे ती किती पानाची झालेली आहे भगवद्गीता?
माझी मोडीची ती मोडी लिपीला साठ पानं लागलीत.
हा, मोडी. आणि ब्राह्मी लिपीला
ब्राह्मी लिपीला मी किती मोजले
किती एक अंदाजे समजा?
मोजले पासष्ट.
असं. बरं. साधारणपणे तुला घरातील कोणाकोणाचं सहकार्य लाभलं ही लिपी शिकण्यासाठी?
आता घरातील आई वडील आणि वडीलच गुरु असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिकलो.
बरं. जे इतर तरुण असतात, अनेक तरुण जे आहे ते आता सध्या समाज माध्यमांच्या मागे धावताना आपल्याला दिसत आहे. नेमकं तू हे सगळं डावलून का आलास? म्हणजे ही लिपी का शिकली तू? नेमकं आवड होती तुला, छंद होता की वडिलांनी सांगितलं?
आता माझ्या वडिलांना बघून बघून लहानपणीपासून मला मोडी लिपीचा छंद जडला आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल माझी प्रीती खूप आहे, त्यामुळे मला ते लिहावं वाटलं.
बर बर. यानंतरच्या पिढीला नेमकं काय संदेश असणार आहे?
आपण आपली संस्कृती जोपास जोपासली पाहिजे आणि त्यामुळे त्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करीत राहिले पाहिजे.
बर. तू आता सध्या भगवद्गीता तर लिहिलेलीच आहे या दोन्ही लिपीमध्ये. नेमकं तुझं पुढचं जे टार्गेट असणार आहे, लक्ष असणार आहे, ते नेमकं काय असणार?
आता हे मी छंद म्हणून केलेलं आहे आणि वडील शिकवतील ती आता ते म्हणले आपण चार पाच अजून शिकू, मग त्यातून जी नवीन शिकेल तिच्यात पण भगवद्गीता लिहून काढायचं मत आहे.
ज्यांनी श्रीकांतला या मोडी लिपी आणि ब्राह्मी लिपी शिकवली तसे त्यांचे वडील Vitthal Gore आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल नेमकं तुम्ही तुमच्या मुलाला या वेगवेगळ्या लिपीचं ज्ञान देत आहात, नेमकं तुम्ही पण कशा पद्धतीने नेमकं या लिपीचं आकलन केलं?
मी साधारण एक आठ ते नऊ वर्षापूर्वी मोडी लिपी शिकण्याचा प्रयत्न पहिल्यांदा केला. मला इतिहास जाणून घ्यायचा फार अं, हौस होती आणि त्यापोटी मी अ, लिपी शिकलो अगोदर मोडी लिपी. कारण आपले जे जुने कागद आहेत ते खास करून शिवकालीन ते सगळे मोडी लिपीतच लिहिलेले आहेत. मग जोपर्यंत आपल्याला लिपी येत नाही तोपर्यंत आपल्याला नक्की इतिहास काय आहे तो आपण कसा अ, शोधायचा? कारण इतिहासाचे अनेक व्हर्जन्स आता लोकांनी बनवलेत आणि त्यामध्ये अस्सल कागद काय सांगतो ते जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण इतिहास काय ते जाणून घेत नाही. आणि ती लिपी जाणून घेण्यासाठी मी अगोदर मोडी लिपी शिकलो. मी ती शिकल्यानंतर मी ब्राह्मी लिपी शिकलो. बऱ्याच अ, लिप्या मी शिकलो आणि ते शिकल्यानंतर मला असं वाटलं की मुलांनी शिकावं, मग तिला त्यालाही शिकवली.
बरं. आता जे इतर विद्यार्थ्यांचे पालक आहेत त्यांना नेमकं काय सांगणं असणार आहे, काय संदेश असणार?
आपण कोणत्या तरी प्रगती नावाच्या अं, मुद्द्यामध्ये गुरफटलेलो आहे. आपल्याला असं वाटतं की हे शिकलं, ते शिकलं, इथं नोकरी लागली म्हणजे आपली प्रगती झाली. असं काही नाही. प्रगती म्हणजे आपलं प्राचीन ज्ञान आपलं माहीत असणं, आपला इतिहास आपला माहीत असणं, हे प्रगतीचंच लक्षण आहे. तुमचा इतिहास तुम्हाला माहीत असला, तुम्हाला तितकं जितका जुना इतिहास माहीत असला तितकं लांबवर आपल्याला बघता येतं की आपण काय होणार आहे, आपण काय होतो. तर त्यासाठी आपल्याला आपल्या लिप्या माहीत पाहिजे, आपला जुना इतिहास माहीत पाहिजे, आपली संस्कृती माहीत पाहिजे.
तर नक्कीच भारतीय संस्कृती आपली ही विविधतेने नटलेली आहे आणि छत्रपती संभाजीनगरातला श्रीकांत गोरे हा ब्राह्मी लिपी आणि मोडी लिपी शिकवून त्याचं जी परंपरा आहे ती जोपासत जोपासण्याचं काम करत आहे. न्यूज एटीनसाठी रवी शिकारे, छत्रपती संभाजीनगर.